नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यासाठी मोठी अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून आज एक नवीन शासन निर्णय घेण्यात आला आहे. या शासन निर्णयामध्ये जे लाभार्थी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेत आहेत अशा लाभार्थ्यासाठी हा अपडेट अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जोपर्यंत तुम्ही हा शासन निर्णय समजून घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला काही माहिती समजणार नाहीये. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेसाठी बँक खाते उघडण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागांतर्गत दिनांक 17 मे 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही जर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजने अंतर्गत हप्ते घेत असाल, अनेक लाभार्थ्यांचे हप्ते बंद झालेले आहेत. त्या लाभार्थ्यांचे हप्ते कोणत्या कारणास्तव बंद झालेले आहेत अशा लाभार्थ्यांना आता या शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती माहिती समजून घ्या. किंवा जे लाभार्थी सलग आतापर्यंत हप्ते घेत आहेत अशा लाभार्थ्यांसाठी सुद्धा ही माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, नीट समजून घ्या. या ठिकाणी शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळवण्याकरिता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना सुरू केली. संदर्भ क्रमांक 1 ते 3 ने सुरू झाली. सदर योजनेसाठी केंद्र शासनाने निर्गमित केलेल्या सविस्तर मार्गदर्शक सूचनानुसार संदर्भ क्रमांक 6 अन्वये आयुक्त कृषी यांच्या स्तरावर महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेच्या धर्तीवर 1 व सदर योजनेसाठी राज्य स्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या प्रकल्प सनियंत्रण कक्षा खर्चासाठी 1 अशी 2 स्वतंत्र बचत खाती Central Bank of India Pune या बँकेमध्ये उघडली आहेत. सद्यस्थितीत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 10 अन्वये सदर योजनेअंतर्गत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या कार्यालयाकरता जिल्हा स्तरावर योजनेच्या या ठिकाणी जे स्वतंत्र बचत खाती आहेत या संदर्भासाठी माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, आता PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये जे लाभार्थी लाभ घेत आहेत अशा लाभार्थ्यांसाठी काय माहिती आहे हे समजून घ्या. केंद्र पुरस्कार प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या प्रशासकीय खर्चासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी कार्यालयाकरिता जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांच्या नावे जिल्हा स्तरावर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये प्रत्येक जिल्ह्यासाठी एक याप्रमाणे 24 जिल्ह्यासाठी 34 जिल्ह्यासाठी 34 स्वतंत्र बचत खाती उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता तुम्ही म्हणाल की सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये आम्हाला खातं खोलायचं आहे का, आम्ही PM किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ घेत आहोत. परंतु मित्रांनो, हे ध्यानात ठेवा, या ठिकाणी जो दुसरा पॉईंट देण्यात आलेला आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे.
सदर योजनेअंतर्गत अपात्र लाभार्थ्याकडील परतावा रक्कम जमा करण्यासाठी आयुक्त कृषी यांच्या स्तरावर आयुक्त कृषी यांच्या नावे Central Bank of India Pune येथे एक स्वतंत्र बचत खाते उघडण्यास मान्यता देण्यात येत आहे. तुम्हाला खातं उघडायचं नाही आहे. हे जे खातं आहे हे कशासाठी खोलण्यात आलेलं आहे, तो म्हणजे जे लाभार्थी अपात्र आहेत, जे लाभार्थी नोकरीला आहेत, त्यांनी PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र नसून सुद्धा लाभ घेत आहेत, आयकर भरत आहेत, ज्यांच्या नावे हे पैसे सलग आतापर्यंत जमा झालेले आहेत, अशा लाभार्थ्याकडून आता वसुली केली जाणार आहे. त्यांचा जो परतावा आहे तो परत आता मिळवण्यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. तुम्ही जर ॲक्च्युली पात्र असाल, तुम्हाला सलग आतापर्यंत हप्ते मिळालेले असतील, जे लाभार्थी अपात्र आहेत तरी सुद्धा लाभ घेत आहेत, अशा लाभार्थ्याकडून आतापर्यंत जे मिळालेले हप्ते आहेत ते सर्व वसूल केले जातील. आणि जे लाभार्थी PM किसान सन्मान निधी योजनेमध्ये विनाकारण अपात्र झालेले आहेत, मग अशा लाभार्थ्यांना जे रुकलेले हप्ते आहेत ते रुकलेले हप्ते त्यांना परत देण्यासाठी हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता अनेक लाभार्थी PM किसान योजनेच्या अधिकृत पोर्टलवरती आल्यानंतर या ठिकाणी एक नवीन तुम्हाला ऑप्शन दाखवण्यात येत असेल. या ऑप्शनच्या माध्यमातून आता तुम्हाला PM किसान योजनेमध्ये तुम्ही जर विनाकारण लाभ घेत असाल, तुम्ही पात्र नसून सुद्धा या योजनेअंतर्गत लाभ घेत असाल तर तुम्हाला हा हप्ता किंवा या योजनेमधून तुम्हाला सरेंडर व्हायचं आहे. सरेंडर होण्यासाठी हा ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.